The tiny house. एका अरुंद गल्लीत जिथे दहा वीस माणसांनी श्वास घेतला तरी जागा कमी पडते, तिथे जर कोणी सहा मजली घर बांधलं आणि ते देखील सुंदर, हवेशीर आणि आधुनिक, तर कसं वाटेल? मंडळी, हाच आहे आजचा किस्सा, the tiny house. नमस्कार मित्रांनो, मी आहे आर्किटेक्ट मुकेश जाधव आणि तुम्ही पाहत आहात Baandhkam Story, जिथे आम्ही उलगडतो आर्किटेक्चर, इंटिरियर आणि सिव्हिल डिझाईनचे निवडक चांगले प्रोजेक्ट्स, जे ते तुम्हाला तुमच्या बांधकाम प्रवासासाठी दिशादर्शक ठरू शकते. आज आपण घेऊन आलो आहोत एक भन्नाट प्रकल्प, the tiny house, Surat, Gujarat येथील. हे घर डिझाईन केले आहे Neogenesis plus Studio two sixty one या आर्किटेक्चर फर्मने. फक्त तीनशे चोपन्न स्क्वेअर फीट प्लॉटवर त्यांनी तब्बल दोन हजार एकशे चाळीस स्क्वेअर फीट बांधकाम उभे केले आहे आणि तेही ग्राउंड प्लस पाच मजल्यांवर. चला तर मग पाहूया या घराची अद्भुत गोष्ट. सूरतचं हवामान म्हणजे उकाडा, दमटपणा आणि आजूबाजूला घरं इतकी दाट की प्रकाश आणि हवा घरात शिरणं म्हणजे एक आव्हानच. या अवघड परिस्थितीला समोर जाताना आर्किटेक्ट्सने या घराला दोन भागात विभागले आहे. समोरचा भाग म्हणजे लिव्हिंग एरियाज आणि नैसर्गिक प्रकाशासाठी मोकळी ठेवलेली जागा. मागचा भाग आहे सर्क्युलेशन आणि सर्व्हिसेस यांच्यासाठी, म्हणजेच घरात प्रकाश, वारा आणि मोकळेपणा यांचं संतुलन टिकवलं गेलंय. या घराचे डिझाईन फक्त जागा वापरण्यापुरतं नाही, तर ते एक अनुभव म्हणून देखील आपल्याला समृद्ध करते. प्लॉट साईज आहे अंदाजे बारा गुणिले अठ्ठावीस फूट, म्हणजेच तीनशे चोपन्न square feet approximately. Built up area आहे दोन हजार एकशे चाळीस स्क्वेअर फीट. प्रोजेक्ट सुरू झालाय डिसेंबर दोन हजार वीसमध्ये आणि प्रोजेक्ट संपलाय डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये. Number of floors ground plus पाच. प्रोजेक्टचे बजेट आहे rupees three thousand fifty per square feet, म्हणजेच तीन हजार पन्नास रुपये पर स्क्वेअर फीट. अर्थातच यात इंटिरियर फिनिशेस या देखील इन्क्लुडेड आहे. साईट प्लॅनिंग. प्लॉट हा बारा गुणिले अठ्ठावीस फुटांचा, म्हणजे खरोखरच एका मुठीत बसावा इतका छोटा. तिन्ही बाजूंनी घरं, समोर अरुंद गलीतून येणारा रस्ता. आता सूर्यप्रकाश आत येईल, वारा खेळेल आणि तरीही प्रायव्हसी टिकेल यासाठी आर्किटेक्टने खिडक्या न देता परफोरेटेड स्क्रीन्स वापरले आहेत. त्यामुळं घर प्रकाशानं उजळतं, पण ॲट the same time बाहेरच्यांना आतमध्ये डोकावता येत नाही. ग्राउंड फ्लोअर. सर्वात खालचा मजला म्हणजे ग्राउंड फ्लोअर. इथे कार पार्किंग नाही, तर टू व्हीलर पार्किंगसाठी जागा ठेवल्यामुळे रोजच्या आयुष्यातील क्लायंटची गरज भागते. इथूनच एक मोठा व्हर्टिकल ह्यूम पाईप थेट पहिल्या मजल्यावरच्या गॅलरीपर्यंत नेला आहे. ही केवळ एक स्ट्रक्चरल कल्पना नाही, तर त्यात झाड लावून घराला निसर्गाशी जोडणारा ग्रीन कोर तयार केला गेला आहे. म्हणजेच घर जरी कॉन्क्रीटचं असलं तरी श्वास घेणारं वाटतं.
फर्स्ट फ्लोअर हा मजला पूर्णपणे फॅमिली गॅदरिंगसाठी. लिव्हिंग रूममध्ये एक्सपोज कॉन्क्रीट सिलिंग आहे, त्यामुळे मॉडर्न आणि इंडस्ट्रीयल लुक मिळतो. भिंती साध्या प्लास्टर केलेल्या आहेत, पण तेथील सटल ग्रीन फॅब्रिक असलेला कस्टमाइज सोफा आणि व्हाईट ओक वूड फिनिशमुळे वातावरण उबदार होतं. जमिनीवर सर्वत्र एकसारखं black Kadapa stone plus grey terrazzo flooring दिली आहे. लिव्हिंग रूमला जोडलेली एक बाल्कनी आहे, जिथे खिडक्यांऐवजी परफोरेटेड मेटल स्क्रीन्स बसवले आहेत. त्यामुळं प्रकाश, हवा आत शिरते, पण प्रायव्हसी देखील अबाधित राहते. हा मजला घराचा आत्माच म्हणावा लागेल. साधेपणा आणि आधुनिकतेचं सुंदर मिश्रण. सेकंड फ्लोअर. दुसऱ्या मजल्यावर दैनंदिन आयुष्याचा केंद्रबिंदू तो म्हणजे किचन आणि डायनिंग एरिया दिलेला आहे. डायनिंग एरिया ओपन आणि हवेशीर आहे, त्यामुळे खाण्यापिण्याच्या वेळेच्या गप्पांना एक उबदार वातावरण मिळतं. या मजल्यावर छोटंसं पावडर टॉयलेट देखील आहे, ज्यामुळे पाहुण्यांची सोय होते. घराचा कॉम्पॅक्टनेस असूनही या मजल्यावर सर्व फंक्शन व्यवस्थित सामावलेले आहेत. थर्ड फ्लोअर. तिसऱ्या मजल्यावर मुलांसाठी खास बेडरूम दिलेली आहे. या खोलीत थेट प्रकाश आणि वारा खेळतो. जमिनीवर त्याच मोझॅक कडप्पा प्लस टेराझो फ्लोरिंगचं सातत्य आहे, ज्यामुळे मुलांना खेळताना देखील गारवा मिळतो. मुलांच्या अभ्यासासाठी आणि खेळण्यासाठी मोकळा लेआउट ठेवला आहे. एकूणच साधेपणा जपत या मजल्यावर उत्साह जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आहे. Fourth floor, that is master bedroom. चौथ्या मजल्यावर आहे घराचं मास्टर बेडरूम. भिंती या पांढऱ्या रंगाच्या हलक्या ग्रे बेडबॅगसह शांत वातावरणासाठी डिझाईन केले आहेत. हलक्या लाकडी फर्निचरमुळे उबदान उबदारपणा जाणवतो. या मजल्यावरच कॅन्टिलिव्हर बाल्कनी आहे, जी रस्त्यावर बाहेर निघाल्यासारखी दिसते. ही गॅलरी घराला एक वेगळा ओपननेस आणि शहराशी कनेक्शन देते. या बेडरूममध्ये राहणं म्हणजे खाजगीपणासोबत एक ओपन टू स्काय अनुभव घेणं. फिफ्थ फ्लोअर आणि टेरेस. सर्वात मज वरच्या मजल्यावर म्हणजे पाचवा मजला आणि टेरेस घराचा सर्वात लक्झरियस भाग आहे. इथे एक कस्टमाइज ग्रीन मार्बल जकुझी आणि शॉवर एरिया दिलेला आहे. हा संपूर्ण भाग लीजर स्पेस म्हणून डिझाईन केला आहे, जिथे कुटुंब संध्याकाळच्या वेळेस आराम देखील करू शकते. टेरेसवर ॲल्युमिनियम बॉक्स सेक्शन कोनात लावले आहेत, ज्यामुळे व्हिजिबिलिटी ही काहीशी आंशिक राहते, म्हणजेच प्रायव्हसी टिकूनही मोकळेपणा मिळतो. हा मजला म्हणजे घरातला छोटासा रेसॉर्ट कॉर्नर म्हणावा लागेल. इंटिरियर मटेरियल. या घरात वापरलेली मटेरियल्स खूप विचारपूर्वक निवडली गेली आहेत. प्रत्येक निवड केवळ सौंदर्यापुरती नाही, तर कार्यक्षमतेसाठी सुद्धा आहे. जमिनीवर ब्लॅक कडप्पा स्टोन मध्ये ग्रे टराझो इन्फिल केले आहेत, त्यामुळे घरभर एकसारखं मजबूत आणि थंडावा देणारं फिनिश मिळतं.
छतावर एक्सपोज कॉन्क्रीट ठेवून साधेपणातला प्रभाव जपला आहे. व्हाईट ओक वूड फिनिश फर्निचरमुळे उबदारपणा आणि नैसर्गिक स्पर्श मिळतो. तर वरच्या टेरेसवर ग्रीन मार्बल जकुझी बसवला आहे, जे घराला लक्झरीची जोड देते. खिडक्यांच्या ऐवजी वापरलेले परफोरेटेड मेटल स्क्रीन्स घरात भरपूर प्रकाश आणतात, पण त्याच वेळीस प्रायव्हसी देखील राखतात. संपूर्ण घरात मटेरियलचा वापर हा कमीत कमी मेंटेनन्स आणि सुंदरता या कल्पनेला आधार देतो. कन्क्लुजन. फक्त तीनशे चोपन्न स्क्वेअर फीट प्लॉटवर उभं राहिलेलं हे घर आपल्याला शिकवून जातं की जागा कमी असली तरी स्वप्न छोटी नसतात. प्रकाश, हवा आणि निसर्ग यांना घरात सामावून घेतल्यानंतर छोटंसं घर देखील मोठं वाटतं. या टायनी हाऊसमध्ये राहणं म्हणजे एक साधेपणा आणि लक्झरी यांचा सुंदर नातं अनुभवणं आहे. या प्रकल्पातून आपण पाच मुख्य गोष्टी शिकू शकतो. एक, लहान जागेतही स्मार्ट प्लॅनिंगने घर बांधता येतं. दोन, प्रकाश आणि वारा हे डिझाईनचे मुख्य घटक मानले पाहिजेत. तीन, साध्या मटेरियलचा योग्य वापर घराला उठावदार बनवतो. चार, प्रत्येक मजल्यावर वेगवेगळं फंक्शन दिल्यामुळं घर हे व्यवस्थित अरेंज होतं. आणि पाच, घरात निसर्गाचा समावेश नेहमीच घराला जिवंत ठेवतो, जिवंतपणा जागृत ठेवतो. मित्रांनो, हा प्रकल्प तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच भन्नाट आर्किटेक्चर स्टोरीज पाहण्यासाठी चॅनल बांधकाम स्टोरीला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि जर तुम्हाला बिल्डिंग अथवा इंटेरियर कामासंदर्भात एक्सपर्ट कन्सल्टेशन हवे असल्यास किंवा काही चर्चा करायची असल्यास तुम्ही आमच्या डिझाईन टीमबरोबर मीटिंग शेड्यूल करू शकता. त्याची लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन प्रकल्पासह. तोपर्यंत नमस्कार. शुभम भवतु.